हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आत्ता आम्ही आलो आहे कसबा मिठगवाणे इथे. म्हणजे असंच आलो आहे, म्हणजे थोडंसं दुकानामध्ये सामान घ्यायचं होतं म्हणून आलेलो, पण नंतर ठरवलं की इथे मंदिर पण आहे, अंजनेश्वर मंदिर प्रसिद्ध असं, तर तिथे पण भेट द्यावी. तर कसं आम्ही काही ठरवलं नव्हतं, पण असं रस्त्यामध्येच आम्हाला सुचलं, तर आता आलोच आहोत तर परत वेळ भेटेल नाही भेटेल म्हणून म्हणलं जाऊया. तर आम्ही काय असे परफेक्ट ड्रेसिंग वगैरे करून होतो, हा आहोत त्याच ड्रेसवर गेलेलो. तर आणि कसं इथे जे मंदिर आहे ना, त्याच मंदिरच्या नावाने सग भरपूर अशी दुकाने आहेत, अंजनेश्वर मेडिकल, अंजनेश्वर दुकान, असं किराणा दुकान वगैरे ना, म्हणून अशाच त्याच नावाने आहेत. तर आता पावसाळ्या असल्यामुळे सगळीकडे शेवाळ पकडलेला आहे घराला. तर आम्ही आलोय आणि सगळी पावसाळ्यामध्ये कसं सगळी हिरवळ पसरलेली आहे. तर हा हा जो रस्ता आहे तो पूर्ण पुढे पुढे जात, म्हणजे थोडासा लांबच आहे, अंजनेश्वर मंदिरामध्ये जातो. आणि रस्त्याच्या बाजू दोन्ही कडेला छान छान घरं आहेत छोटी छोटी, आणि मस्तपैकी नारळा सुपारीची झाडे आहेत आणि सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे पाऊस असल्यामुळे, आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. तर बरीचशी माणसे आपापलं जरा जरा सामान घेऊन चाललेली आहेत गावाला घरी. सगळी मुंबईवरून आलेली आहेत, त्यामुळे आता काही त्यांच्याकडे सामान वगैरे नाही. तर आता गणपतीचं कसं सगळेजण थोडंफार आपापलं घरचं सामान घेऊन चाललेली आहेत. तर नारळाची झाडे बघा किती छान छान आहेत. तर नारळाची झाड कोकणामध्ये आल्यावर नारळाची झाडे दिसणार नाही असं तर होणारच नाही. तर पावसाळ्यामध्ये कसं सगळीकडे हिरवळ पसरलेली असते आणि जो म्हणजे पूर्ण हिरवळीचा जो आनंद आहे तो कोकणामध्ये पावसाळ्यामध्येच घेता येतो. तर आज बाजूलाच एक मुहूर्तादेवी मंदिर पण आहे आणि अंजनेश्वर मंदिर जरा मोठं आहे आणि बाजूला मुहूर्तादेवीचं मंदिर आहे. तर आता आम्ही जवळपास आलो आहे मंदिराजवळ. आणि हा जो आहे दिसतोय तो मंदिराचा गेट आहे, इथून आतमध्ये जायचं आणि इथून पण बरंच चालत जायचं आहे, पण त्यांनी गेट इथे छानपैकी बनवला आहे, श्री देव अंजनेश्वर कसबा मिठगवाणे हे. आणि हे जे आहे त्यांनी शेड बनवलेलं आहे. जेव्हा पालखी किंवा जत्रा असते कार्तिक पौर्णिमेला इथे, तर तेव्हा पार्किंगसाठी वगैरे त्यांनी लावली आहे किंवा प्रसाद वगैरे वाटायसाठी तिथून पूर्ण अशी पूर्ण ते रस्ता त्यांनी शेड करून ठेवलेली आहे. तर इथून आता आपण बाजूलाच एक घर पण आहे तिथे, तर ते पुजारी आहेत, ते त्यांचं घर आहे ते. तर इथून आपण आता आतमध्ये जाऊया. हे आहे पार्किंगसाठी जागा, फोर व्हीलर टू व्हीलरसाठी पण छानपैकी करून ठेवले आहे आणि त्यामध्ये शेड पण करून ठेवलं आहे त्यांनी, तर बऱ्यापैकी मस्तपैकी करून ठेवलं आहे. आणि बाजूला शेती आहे, त्यामुळे इथलं वातावरण इतकं प्रसन्न आहे आणि बाजूला पूर्ण शेती आहे इथे आणि बाजूलाच झरा पण आहे पाठच्या साईडला. तर इथून आता आतमध्ये जायचं गेट होतं, गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर खाली उतरून तिथे चप्पल काढायची आहे आणि मग तिथे जे मेन गेट आहे तिथून आतमध्ये जायचं. तर हे आहे मेन गेट.
प्रवेशद्वार आतमध्ये. तर तिथे छानपैकी चप्पलसाठी त्यांनी स्टँड वगैरे बनवलेले आहेत. आणि इथे एक मस्त त्यांनी हे केलं आहे की चप्पल काढल्याबरोबर आधी तिथे नळ त्या नळाची सोय केली आहे, जिथे पाय धुवायचं आपण, नंतरच मंदिरामध्ये प्रवेश करायचं. तर ही खूप ही गोष्ट मला खूप आवडली. म्हणजे बऱ्याचशा मंदिरामध्ये नसतेच, पण इथे त्यांनी मस्तपैकी सोय करून ठेवलेली आहे, चप्पल काढायची आणि पाय धुवायचे आणि नंतरच मंदिरामध्ये प्रवेश करायचा. तर मी चप्पल वगैरे काढली आणि नंतर पाय वगैरे धुवून घेतले. आम्ही दोघांनी पण पाय धुतले आणि मग आतमध्ये गेलो. तर इथून असं मध्येच घंटा लावला आहे आणि तिथून असं आतमध्ये जायचं. तर इथे बसू पण शकतो आपण, इथे बसायला पण त्यांनी जागा केलेली आहे छान. तर इथे बसू पण शकतो. आणि मग नंतर पूर्ण असं त्यांनी कार्पेट टाकलेलं आहे आतमध्ये मंदिरापर्यंत, म्हणजे जिथे जिथे रस्ता आहे मंदिरामध्ये जायचं तिथे पूर्ण त्यांनी कार्पेट टाकलेलं आहे. आणि हे अशा प्रकारचं मंदिर आहे आणि भरपूर जागा आहे आणि छानपैकी कुंड्या लावल्या आहेत तिथे रंगीबेरंगी फुलांच्या आणि मोठे असे याच्यामध्ये मोठ्या भांड्यामध्ये त्यांनी कमळाचे छान छान रोपटं लावले, त्यामध्ये छान सुंदर छोटी छोटी फुलं आली आहेत. नंतर आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये गेलो आणि गर्दी वगैरे नव्हती कोणाची, म्हणजे अजिबात गर्दी नव्हती. आता सगळे आपापल्या कामामध्ये बिझी होते, त्यामुळे गर्दी वगैरे नव्हती. नाही तर कधी जेव्हा उन्हाळ्यामध्ये वगैरे आलो की खूप गर्दी असते. तर मला वाटलं आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढायची परवानगी नाही आहे, पण ते एकच काका होते, पुजारी काका, त्यांना काही एवढं दिसलं नाही, त्यामुळे मी चुपचाप काढून घेतला गपचूप, त्यांना पण नाही माहीत. तर आम्ही आतमध्ये गेलो, पूजा वगैरे केली, पाया वगैरे पडलो. आणि नंतर मग इकडे कसं कोकणामध्ये म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यानंतर ते गाऱ्हाणं वगैरे घालतात. तर ते का आजोबा बोलले तुम्हाला काही गाऱ्हाणे वगैरे बोलायचं आहे का, तर मग ते बोलले ठीक आहे बोलतो म्हणून. मग त्यांनी पण ते बोललेलं, नारळ ठेवून बोलतात ते. तर तोपर्यंत आम्ही तिथेच उभे होतो आतमध्ये. ते स्वतःहूनच बोलले तुम्हाला काही बोलायचं आहे का, आम्ही काही बोललेलो नाही, तर ते स्वतःहून बोलले म्हणून मग आम्ही पण बोललो जाऊ दे, ते स्वतःहून बोलतायत ना तर असू दे. आणि मग त्यांना विचारलं मी आतमध्ये वगैरे मी मोबाईल घेऊ शकते का, तर ते बोलले हो चालेल. तर त्यानंतर मी मोबाईल वगैरे आतमध्ये घेऊन गेला आणि आतमधलं दाखवते तुम्हाला. तर जे अंजनेश्वर मंदिर म्हणजे म्हणजे सगळी जी मंदिरं आहेत बहुतेक ती आपली महादेवाचीच आहेत. तर महादेवाचं पिंडी पिंडच आहे आतमध्ये छानपैकी आणि मस्तपैकी. आतमध्ये प्रवेश नाही आहे, बाहेरूनच पाया वगैरे पडायचं, त्यांना आतमध्ये तिथे एंट्री नाही कोणाला. पण हे लांब लांब दिसतं ते मंदिर आहे आतमध्ये, शंकराचं पिंड दिसतं ते आतमध्ये. आणि नंतर हे पालखीसाठी वगैरे तिथे त्यांनी जो त्यांचा पालखी आहे पालखी आहे ते वगैरे त्यांनी छान पॅक करून ठेवली आहे, जेव्हा जत्रा वगैरे असते तेव्हा काढायची ती. आणि इथे तीर्थ ठेवलेलं होतं, मग आम्ही तीर्थ वगैरे घेतलं आणि प्रसाद वगैरे घेतला. आणि आम्ही दोघे चालत होतो, मुलांना वगैरे आणलं नव्हतं, आम्ही चालत चालत आलेलो. मग आम्हाला वाटलं त्या चालणार नाही म्हणून मग त्यांना आणलं नव्हतं. नाहीतर दरवेळेस उन्हाळ्यात वगैरे गेलो की आम्ही नेहमी पाया पडून येतोच. तर ही आहे पालखी.
जी जत्रेच्या वेळेस ती काढतात आणि सगळ्या गावामध्ये आजूबाजूच्या गावामध्ये फिरवून आणतात. तर बाजूलाच एक छोटंसं मंदिर आहे अजून तिथे पण. आणि इथे मस्तपैकी मोठ्या हे बघा इतके सुंदर कमळाचे फुलं आलेले होते आणि खूप सुंदर म्हणजे बघून इतकं क्यूट वाटत होतं, एकदम छोटी छोटी. आणि त्यांनी मस्त असे मोठे भांडे बनवले आहेत सिमेंटचे आणि त्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी ते म्हणजे रोपं लावलेली आहेत. आणि आजूबाजूला असे पूर्ण रंगीबेरंगी अशी झाड फुलझाडे आहेत. तर सगळीकडे त्यांनी पूर्ण चारही बाजूला कंपाऊंड केलं आहे फुलझाडांचं. तर मग दुसऱ्या मंदिरामध्ये गेलो, तिथे पण फील्डच आहे शंकराचं, तिथे.
आणि बाकीचे काही दुसरे देव आहेत. आणि तिथून बाहेर पडल्यानंतर मग तिथे पण पाया पडलो आणि तिथून पण पूर्ण असं कुंड्या लावल्या आहेत आणि खूप सुंदर अशी रंगीबेरंगी पानांची झाडे लावली आहेत. तर असं वाटते फुलझाडेच आहेत. आणि इथे एक गाईच्या मुखातून पाणी पडायचं आहे आणि बॅक साईडला आहे धर्मशाळा. तर कोणाला यायचं वगैरे असेल, राहायचं वगैरे असेल तर त्यासाठी पण छान सोय केलेली आहे उत्तम अशी. आणि काय कार्यक्रम असेल तर तिथे मस्तपैकी रंगमंच त्यांनी बांधलेला आहे. कुठलं म्हणजे तिकडे नाटक वगैरे होतात तर त्यासाठी त्यांनी छानपैकी सोय केलेली आहे नाटक किंवा कशासाठी वगैरे. आणि मग अजून बा दुसऱ्या साईडला आहे तिथे छानपैकी एक विहीर आहे त्यांची पहिली पुरातन काळातली आणि त्या विहिरीला नेहमी पाणी असतं आणि खूप सुन मस्त खूप गोड पाणी आहे त्या विहिरीचं. तर आता पावसाळ्यामुळे पूर्ण वरपर्यंत भरलेलं होतं, जास्त काही काढायचं नव्हतं, पण भरपूर पाणी भरलेलं होतं, त्यामुळे भीती वाटली म्हणून आम्ही पाणी वगैरे काढलेलं नाही. आणि खूप मस्त असं जुन्या काळातल्या टाईप विहीर बांधलेली आहे. तर इथे पण कमळाची फुलं लावलेली आहेत, बाकीची फुलं आहेत कमळा आणि रंगीबेरंगी फुलं आहेत. आणि ही बघा पिंक कलरची किती मस्त कॉम्बिनेशन आहे त्या पानांचा, खूप सुंदर अशी फुलझाडे पानझाडे आहेत. आणि एक नारळाचं झाड आहे तर त्याचा शेप एकदम वेगळाच आहे. तर पाय वगैरे पडलो आणि नंतर आलो आम्ही बाहेर आणि नंतर थोडा वेळ बसलो इथे, कारण की इतकं सुंदर वातावरण होतं त्यामुळे तिथून जावं असं वाटतच नव्हतं. आजूबाजूला पण हे त्यांचं जे पुजारी वगैरे आहेत हे त्यांचं घर आहे आणि बाजूला शेत वगैरे आहेत, म्हणजे जी मंदिराला दान केलेली आहे शेती ते त्यांची शेती आहे. आणि तिथे मस्तपैकी भात वगैरे लावलेला आहे. आणि जेव्हा जत्रा असते तेव्हा भारी एकदम वातावरण एकदम भारी असतं आणि खूप गर्दी असते. आणि इकडे सभागृह आहे मोठा असा, जर काही कार्यक्रम किंवा गावातल्यांना काही कार्यक्रम करायचा असेल तर तिथे कार्यक्रम वगैरे करू शकतो. तर आता आम्ही पाय वगैरे पडून निघालोय आम्ही आमच्या घरी आणि थोडंसं सामान वगैरे घेतोय तर ते घेऊन आम्ही निघ निघतोय. आणि आता अर्धा पाऊण तासाच्या प्रवासानंतर आम्ही आता आम्ही आलो आमच्या घरी. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत बाय बाय. आणि हे असं मस्त छानसं आहे आमच्या गावचं वातावरण.